नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा आपण आजचा म्हणजेच बुधवार एकोणीस नोव्हेंबरचा भाग तुम्ही ऐकत आहात. तर अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. सुरुवातीला काव्या आणि पार्थचा सीन दाखवलाय प्रेक्षकांना आपल्याला. काव्या उपाशीच काय न खाता अभ्यास करत असते, कारण तिला जेवण केल्यावर झोप लागते म्हणून. आणि तेवढ्यात पार्थ तिच्यासाठी गरमागरम असं जेवण ताट भरून घेऊन येतो आणि म्हणतो, जेवून घ्या बरं तुम्ही पहिले काव्या. काव्या म्हणते, अहो नाही, माझ्याकडे टाईम नाही आहे तेवढा, मी आता जेवण करत बसले ना परत मनात बोलते झोप येईल, नाही नको मला जेवण. पार्थ म्हणतो, अहो असं काय करताय काव्या, तुम्ही जेवले नाही ना तर तुमच्या मेंदूचं लक्ष त्या पोटाकडे जाईल बघा, आणि समजा तुम्हाला झोप आलीच तर मी इथेच बसलेलो आहे काम करत, हॉर्न वाजवून जागा करेल की तुम्हाला. काव्या तरी नाही नाही करत म्हणत असते. पार्थ म्हणतो, अहो ऐका तरी माझं, मी एक काम करतो, मीच भरवतो जेवण तुम्हाला. हे बोलल्यावर काव्या मात्र परत डोळे छोटे करून त्याच्याकडे बघायला लागते. पार्थ म्हणतो, अहो चान्स वगैरे नाही मारत आहे मी, मी फक्त तुमचा टाईम वाचावा म्हणून एक मित्र म्हणून हेल्प करतोय. मित्र मानता ना तुम्ही मला, का फ्रेंडशिप बँड फक्त माझी बँड वाजवायला बांधली होती आणि तुम्हाला फक्त आ करायचं आहे आणि चावायचं आहे, मी भरवतो, ओके. काव्या मनात विचार करते की यांना नको म्हटलं तरी हट्टाने मला जेवण भरू राहिलेत, किती काळजी घेतात माझी हे पार्थ. मग ती तरीसुद्धा नको नको म्हणत असते. पार्थ म्हणतो, काव्या मॅडम तुम्ही लग्नाच्या पंक्तीत माझ्या हाताने नाही जेवलेत, पण संसाराच्या भुकेने तुम्हाला माझ्या हाताने खावंच लागेल. आणि पार्थ मग तिला एक एक घास करून खाऊ घालू लागतो. तीसुद्धा प्रेमाने त्याच्याकडे पाहत हळूहळू घास खात अभ्यास करत असते. आणि मागे रोमॅन्टिक सॉन्ग चालू होते. हे हासने होड लावी आता डोळ्यात या हरवतो मी आता, या मनाचा ध्यास तू, या जीवाचा श्वास तू, रंग तू अन तू ऋतू बहरणारा. आणि पार्थ तिला भरवता भरवता आठवतो की त्याने जेव्हा तिला लग्नाच्या पंक्तीत भरवत होता तेव्हा तिने नाकारले होते आणि आज ती प्रेमाने त्याच्या हाताने जेवण खात आहे. आणि इकडे सुद्धा जीवा आपल्या चकाचकबाईने आणलेला मशरूम पुलाव पटापटा खात असतो. तर नंदिनी म्हणते, अहो सावकाश. मग त्याला पाणी देते. त्याच्या तोंडाला भात चिटकलेला असतो. ती इकडे तिकडे पाहते आणि तिच्या हाताने ते साफ करते. तिथंसुद्धा रोमॅन्टिक सॉन्ग चालूच असते. होतीस तू जरी होतो ना मी तुझा, माझे कुणी कसे कळले नका मला, डोळ्यात पाहणे हरवून राहणे, साऱ्याच त्या खुना कळल्या नका मला, आजही तीच तू होईल मी तुझा, हात दे साथ दे वचनातून तुझ्या. जीवा तिच्याकडे एक मिनिट पाहतच बसतो. मग नंदिनी त्याला म्हणते, अहो जीवा काय झालं? तो काही नाही म्हणून मान हलवतो आणि परत जेवू लागतो. इकडे पार्थ काव्याला पाणी पाजतो आणि पुन्हा जेवण भरवू लागतो. काव्या आठवते की तिने अगोदर पार्थला जेवण भरवलं होतं, त्यांनी तिचं बोट चावून मस्करी केली होती, तर तीसुद्धा त्याचा बोट चावून मस्करी करते आणि हसते. आणि काव्या अभ्यास करत करत इकडे तिकडे चकरा मारत असते, तर पार्थसुद्धा तिच्यासाठी जेवणाचा घास घेऊन तिच्या मागे मागे फिरत असतो आणि तिला जेवण भरवत असतो. किती गोड ना प्रेक्षकांनो, पार्थ आपल्या बायकोवर किती प्रेम करतो ना. आणि इकडे नंदिनी टिफिन घेऊन घरी निघत असते, तर जीवा तिला बाहेर सोडायला येतो आणि म्हणतो, thanks Nandini. मग नंदिनी म्हणते, thanks म्हणून तुम्ही मला काय परकी वाटली का? Thanks बोलून फॉर्मॅलिटी करताय. आणि हो मिस्टर पसारेवाला, तुमच्यासाठी ना मी एक खास गोष्ट आणली आहे, देऊ एक मिनिट हा. आणि ती त्याच्यासाठी टिफिनच्या पिशवीमधून बडीसोपची डबी काढते. जीवा म्हणतो, अरे वा नंदिनी, किती बारीक सारीक गोष्टींची काळजी घेते तू माझ्या. नंदिनी म्हणते, अहो मग घेणारच ना, आणि तुमची काळजी तुमची चकाचकबाई नाही घेणार तर कोण घेणार? आणि तुम्ही तर माझ्यासाठी किती किती मोठ्या गोष्टींची काळजी घेता, मला माझा जीव परत मिळवून देता, माझ्या खातीर संपूर्ण जगाच्या विरोधात जाता, माझा आनंद निवास परत मिळवून देता. मग जीवा म्हणतो, आणि तुझा आनंद दिवस गमावराला पण मीच होतो ग नंदिनी. आयुष्यातली सर्वात मोठी चूक होती ती माझ्या, आणि त्याहीपेक्षा मोठी चूक म्हणजे आजींचा विकलेला हार. मागं वळून पाहतो तर वाटतं आनंद निवासपर्यंत ठीक होतं ग, पण आजींचा हार विकून मी सगळं काही संपवलं. हे ऐकून नंदिनी विचारात पडलेली असते. जीवा मग चुटकी वाजवतो आणि म्हणतो, मॅडम कुठं हरवलात? चल मी जातो, बाबा वाट पाहत असतील केबिनमध्ये. मग तो आत निघून जातो आणि नंदिनी स्वतःशी बोलत असते की जीवा, दुनिया इकडच्या तिकडं झाली ना तरी चालेल, पण मी तुम्हाला शब्द देते की आजींचा हार मी परत आणून तुमचा आनंद आणि मानसन्मान परत मिळवेन, असं म्हणत ती निघून जाते. आणि इकडे रम्या ही त्या दोघांना केव्हाची लपून छपून पाहत असते आणि म्हणते, नंदिनी, तुझा आणि तुझ्या त्या काव्याचा आनंद मी जास्त काळ टिकू देणार नाही, लवकरच त्याला मी चिरडून टाकणार आहे. आणि तेवढ्यात तिच्या मोबाईलवर वसू आत्याचा व्हॉइस मेसेज येतो आणि ती तो ओपन करून ऐकू लागते. रम्या, कामात असशील ना? हो, म्हणूनच तर तुला कॉल केला नाही. अगं मी त्या बाईचं नाव माहीत करायला आशाबाईकडे गेले होते, तर तेवढ्यात मानिनीने आम्हाला पाहिलं. नशीब तिने आमचं बोलणं ऐकलं नाही. पण हे बघ रम्या, त्या बाईचं नाव माहीत करायला आपल्याला दुसरा काहीतरी पर्याय शोधावाच लागेल गं. मग रम्या विक्रम मामांना हाका मारते आणि म्हणते, मामा कुठं चाललात का? विक्रम म्हणतो, हो ते जरा मीटिंग आहे माझी इम्पॉर्टंट, आणि तुझं ते लोगोचं काम कुठपर्यंत आलं आहे जरा चेक करा, आणि जीवालासुद्धा निरोप दे की प्रेझेंटेशनचा पहिला ड्राफ्ट रेडी ठेव म्हणा. मग रम्या म्हणते, मी सांगेल बाबा त्याला, पण तो ऐकतच नाही माझं. तेव्हा ना विक्रम चिडतो आणि म्हणतो, तू निरोप दे ना फक्त, जेवढं सांगितलं तेवढं कर. बरं बरं मामा. आणि तेवढ्यात विक्रमची असिस्टंट येते आणि त्यांच्या सह्या घेऊ लागते.
तर रम्या म्हणते, मी तेच सांगत होते मामा की आपला नवीन लोगो तयार झाला आहे, मी आपल्या टीमला त्याचं मार्केटिंग करायला सांगू का? विक्रम म्हणतो, अरे वा, झालं आहे का रेडी? बरं मला सेंड करून ठेव आणि आता आपल्या नातेवाईकांना, फ्रेंड्सना, क्लायंटला पाठवायला घ्या. आणि मग रम्या आपलं डोकं चालवते आणि म्हणते, मामा पण आपल्या डेटाबेसला सगळ्यांचे कॉन्टॅक्ट्स नसतील ना, म्हणजे तुमच्या काव्याचा, नंदिनीचा आणि मामींचा देखील, आणि ती तिची ती कोण मैत्रीण आली होती ना ती घरी दिवाळीला, भांडण करत होती बघा. मग विक्रम म्हणतो, कोणती, सुनीता? हो मामा, तिला मामींनी बाहेर हाकलले होते. हो हो, ती सुनीताच होती ती. रम्या म्हणते, मामा पूर्ण नाव काय होतं तिचं? विक्रम म्हणतो, तुला काय करायचं आहे पूर्ण नाव तिचं? अहो मामा ते लोगो पाठवायचा होता ना. विक्रम म्हणतो, नाही नाही, काही गरज नाही, असं कोणालाही पाठवायचे नाही, तू फक्त त्यांना पाठव जे डेटाबेसमध्ये आहेत. आणि तो तिथून निघून जातो. रम्या स्वतःला विक्टरी केल्यासारखं फील करते आणि म्हणते, सुनीता, सुनीता नाव आहे काय तिचं? चला नाव तर माहीत झालं, अर्धं काम तर झालं म्हणा, आता लवकरच त्या काव्याची वाट लावणार आहे मी. मग इकडे किचनमध्ये काम करत असताना मानिनी आणि नंदिनी बोलत असतात. मानिनी तिला म्हणते, अगं नंदिनी, जेवला का तो माझा जीवा? हो आई, जेवले ते, पोटभर जेवले. मग मानिनी म्हणते, बरं झालं जेवला. आणि हा जेव्हापासून ऑफिसला जायला लागला ना तेव्हापासून हे घर कसं एकदम शांत शांत झालं आहे बघ. आणि हे सुद्धा त्यावर खूपच ओरडले गं. मुलावर ओरडताना बापाला कधी कधी आपल्या रागावर ताबाच राहत नाही, पण बापाचं मुलावरचं प्रेमसुद्धा कमी होत नसतं आई. मानिनी म्हणते, म्हणजे? नंदिनी म्हणते, अहो आई, पिऊन काकांनी मला गपचूप येऊन सांगितलं की विक्रम काका मला सांगत होते की जीवांना अधूनमधून चहा, कॉफी, नाश्ता विचारत चला म्हणून. मग मानिनी म्हणते, अगं नंदिनी, मला तरी ना ह्या पुरुषांचं कळतच नाही बघ, हे कधीच आपलं प्रेम वगैरे समोरच्याला स्पष्ट दाखवत नाही, शेअर करत नाही. आपण कसं बायका सगळं काही एकमेकांना शेअर करत असतो आणि अचानक त्यांचं तोंड वाकडं होतं, कारण नंदिनीने सुद्धा मानिनीपासून तो आनंद निवासचा विषय लपवला होता म्हणून. आणि नंदिनी परत म्हणते, आई खरंच सॉरी, मी ते सर्व काही मुद्दाम वगैरे नाही केलेलं, प्लीज I माफ करा मला. बरं बरं बेटा, जाऊ दे, जे झालं ते बदलू शकणार नाही ना आता, आणि जे गेलंय ते परत आणू शकणारही नाही आपण, म्हणून जाऊ दे, सोड विषय तो. आणि पण आपण आशा का सोडावी? मानिनी म्हणते, म्हणजे? नंदिनी म्हणते, अहो आई, मी आजींच्या हाराबद्दल बोलते. तो हार शोधायला मी काल नानूभाई ज्वेलरकडे सुद्धा गेले होते, पण त्यांनी मला काहीही माहिती दिली नाही हो. आणि म्हणे की त्यांचं नाव आणि पत्ता रिव्हील करणं आमच्या पॉलिसीत बसत नाही. मानिनी म्हणते, अगं तो हार कुठल्या तरी एन आर आयने विकत घेतला होता, एव्हाना तो आता भारत सोडून सुद्धा गेला असेल. मग नंदिनी दोन बोटांचा खेळ खेळू लागते आणि आपले दोन बोटे पुढे करते आणि आईला बोलते, आई एक बोट निवडा यातील. मग मानिनी म्हणते, काय गं नंदिनी तू? मग ती त्यातील एक बोट निवडते. तर नंदिनी खुश होऊन म्हणते, कुठंच नाही गेलेला तो माणूस, भारतातच आहे. मानिनी म्हणते, कमालच आहे बाई तुझी तर. हे सर्व पाहून मला माझ्या कॉलेजची आठवण झाली. मी सुद्धा असंच विक्रमसमोर असं दोन बोटं ठेवून खेळ खेळायचे. आणि हार भेटला तर चांगलंच आहे नंदिनी गं, पण एक भीती असतेच गं की तो येणार आहे तुला भेटला तर तो तुला तो हार देईलच याचं काय सांगता येतं. नंदिनी म्हणते, अहो आई आपण ते पाहूया ना काय होईल ते. आणि आई तुमच्याकडे त्या हाराचा फोटो असेल ना? मानिनी म्हणते, नाही ना गं नंदिनी, इतक्या वर्षापासून आम्ही त्या हारची आजींच्या वाढदिवसाला पूजा करत आलोय आणि बाकी वेळ जीवाकडे त्याला ठेवायचो, पण कधीच आम्ही त्याला फोटो वगैरे काढला नाही गं. पण हो, अर्थात तो हार कसा दिसतो ते ठळक लक्षात आहे माझ्या बरं का. नंदिनी म्हणते, ठीक आहे आई, पण मला तो हार परत आणायचा आहे, कारण आता माझ्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे. माझा स्वाभिमान जपण्यासाठी जीवांनी तो हार विकला होता, पण आता त्याचा मान सन्मान परत मिळवण्यासाठी तो हार मी परत आणणार आहे. आणि आई, माझ्या बाबा नेहमी सांगायचे की जे आपलं असतं ना ते कोणीच आपल्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. जसं जीवा माझ्या आयुष्यात आले तसंच तो हारही परत येईल आणि आता काहीही झालं ना तरी तो हार मी जीवासाठी परत मिळवेल. मानिनी म्हणते, हो नंदिनी बेटा, मिळवशील मिळवशील नक्की मिळवशील, कारण तुझ्यावर ना माझा तुझ्यापेक्षा जास्त भरोसा आहे आणि तू फक्त बोलून नाहीस तर करूनही दाखवते. असं म्हणत मानिनी तिच्या डोक्यावरून हात फिरवते आणि मिठी मारते. आणि इकडे रम्या ऑफिसवरून घरी आलेली असते आणि वसुआत्याला सांगत असते की आई ते बाईचं नाव कळालंय. वसुआत्या म्हणते, काय? सांग ना, सांग लवकर सांग. रम्या म्हणते, आई सुनीता नाव आहे त्या बाईचं. आणि आडनाव काय? नाही ना आई, आडनाव नाही कळालं, मामांनी नाही सांगितलं पूर्ण नाव. आणि आई आता या फक्त सुनीता नावाने त्या बाईला कुठं शोधायचं ग? वसुआत्या म्हणते, अगं रम्या, काखेत कळसा आणि गावाला वळसा, म्हणजे कधी कधी ना वस्तू आपल्या जवळच असतात आणि आपण ते जगभर शोधू लागतो. अगं आई काय म्हणतेस तू? अगं रम्या, मानिनीच्या मोबाईलमध्ये मिळेल की त्या सुनीताचा नंबर? हो आई खरंच, आणि मानिनी आपल्याला स्वतः येऊन तिचा नंबर देईल. हा घ्या वसुआत आई सुनीताचा नंबर. मग वसुआत्या तिला एक फटका मारते आणि म्हणते, रम्या आगाऊपणा करूच नकोस हा. मग कशी बोलते तू आई, का शक्य आहे का हे? वसुआत्या म्हणते, रम्या आपण एक काम करू, रात्री सगळे झोपले की आपण गपचूप मानिनीच्या रूममध्ये जाऊ आणि सुनीताचा नंबर घेऊन पटकन इकडे येऊ, आणि एकदाचा आपल्याला तिचा नंबर मिळाला की आपलं काम झालं. आणि इकडे पार्थ आपला लॅपटॉप घेऊन काम करत असतो. त्याला कोणाचा तरी कॉल आलेला असतो, तर तो नंबर नोट करतो आणि कॉल झाल्यावर तो डेस्कवर ठेवलेला काव्याचं ड्रॉइंग पाहत असतो. आणि अचानक तेवढ्यात त्याला काउन्सिलर मॅडमचा फोन येतो आणि तो कॉल उचलतो, पण त्याची बोबडी वळलेली असते. तो म्हणतो, हा हा बोला मॅडम, खूप दिवस झाले आपली भेटच नाही झाली. ती काउन्सिलर मॅडम म्हणते, अहो पार्थ देशमुख, मी तुमची नातेवाईक नाही आहे दररोज भेट व्हायला, मी काउन्सिलर आहे आणि आपली भेट फक्त दर महिन्याला होते. पार्थ म्हणतो, हो हो मॅडम, ते ह्या महिन्यात भेट नाही झाली ना आपली. मग ती म्हणते, हो देशमुख, मी निरोप पाठवला होता पण तुम्हीच नाही आलेत, मग काय डिवोर्स कॅन्सल झाला की काय? पार्थ म्हणतो, मॅडम आमच्यापेक्षा घाई तर तुम्हालाच झाली आहे आणि काव्याची परीक्षा जवळ आली आहे ना, त्यामुळेच येता आलं नाही. आणि तेवढ्यात मागून काव्य येते आणि पार्थला कॉलवर बोलताना पाहते. काउन्सलर बोलते, अरे वा देशमुख, खूपच काळजी लागली आहे तुम्हाला बायकोची. पार्थ म्हणतो, हो मॅडम, मला त्यांना कलेक्टर झालेलं पाहायचं आहे आणि मॅडम एक वेळेस आमच्या नात्याचं भविष्य नाही ठरलं तरी चालेल, पण त्यांच्या आय एसचं भविष्य लखलखलंच पाहिजे. मग काउन्सिलर मॅडम हे ऐकून म्हणते, देशमुख तुमच्या नात्याचं आणि काव्याचं आय एसचं भविष्य उज्ज्वलच आहे आणि मी एवढे कपल पाहिलेत देशमुख, पण तुमची ही अशी काळजी आणि प्रेम पाहून मी लिहून देते की तुमचा डिवोर्स होणार नाही. ठीक आहे चालतंय, काव्याची परीक्षा झाली की कळवा, ठेवते मी. हो मॅडम. मग पार्थ मागे पाहतो तर काव्या आलेली असते. काव्या पुढे येऊन विचारते, कोणासंग बोलत होता देशमुख? मग पार्थ थोडा शांत होतो आणि तिची मस्करी घेत म्हणतो, तुमच्या सवतीशी बोलत होतो, आणि थोडा हसतो आणि म्हणतो, इथे एक झेपत नाही आणि दुसरी कुठं करू? काव्या म्हणते, का हो देशमुख काय बोलताय, इतका त्रास देते का मी तुम्हाला? हां? पार्थ म्हणतो, हे तुम्ही विचारताय का सांगताय? काव्या म्हणते, जाऊ द्या, बोलण्यामध्ये तुमचा हात कोण धरू शकत नाही, मला काही नाही विचारायचं आहे तुम्हाला, जाऊ द्या. मग पार्थ तिला हाका मारतो आणि म्हणतो, काव्या काउन्सिलर मॅडमचा कॉल होता. हे ऐकून काव्या थोडी शॉक होते आणि म्हणते, काय म्हणालात त्या? पार्थ म्हणतो, त्यांच्याकडे दुसरा काय विषय असतो, आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी त्यांना सांगितलंय की काव्याचे पेपर आहेत म्हणून, पेपर झाल्यावर येऊ आम्ही भेटायला. मग काव्या म्हणते, अहो असं का म्हणाला तुम्ही त्यांना? हे बघा आपला डिवोर्स फाईल झाला आहे ऑलरेडी आणि असं कोर्टाचे नियम मोडता येणार नाही आपल्याला. पार्थ म्हणतो, काव्या जर नियम मोडले असते तर त्यांनी सांगितलं असतं मला, तर जाऊया आपण पेपर झाल्यावर. काव्या म्हणते, एक मिनिट, म्हणजे त्यांनी तुम्हाला याबद्दल काही सांगितलं नाही की तुम्हीच त्यांना काही विचारलं नाही? पार्थ म्हणतो, हो काव्या दोन्हीसुद्धा, आणि माझं ठरलं होतं की तुमचे पेपर होईपर्यंत तिथं जायचं नाही म्हणून. मग काव्या म्हणते, अहो देशमुख तुम्ही एक काम करा आणि सांगा त्यांना कॉल करून की प्रॉब्लेम्स येत असतील तर आम्ही येतो भेटायला म्हणून. मग पार्थ तिला विचारतो आणि म्हणतो, तुम्हाला डिवोर्स हवा आहे का? आणि प्रेक्षकांनो हा एपिसोड आणि रिव्ह्यू इथेच संपतो. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, यांचा पुढे जाऊन डिवोर्स होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आता उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की नंदिनी आपल्या जीवाला जीवन भरवत असते. तो बिचारा थकलेला असतो आणि झोपेत असतो, ते नाही नाही म्हणत असतो. नंदिनी म्हणते, खाऊन घ्या नाहीतर मला दुसरी पद्धत वापरावी लागेल, आणि ती त्याला लहान मुलासारखं खाऊ घालू लागते. हा घास नंदिनीचा. आणि नंदिनी पार्थने काढलेलं काव्याचं स्केच पाहते आणि म्हणते, पार्थराव हे स्केच तुम्ही काढले? हो मी काढले. नंदिनी म्हणते, मग आई तुम्ही यांना आजीच्या हाराचं वर्णन करा, हे स्केच काढतील. आणि वर वसुआत्या आणि रम्या प्लान करत असतात की आपण तोपर्यंत मानिनीचा मोबाईलमधून नंबर शोधूया. आणि जेव्हा वसुआत्या मानिनीचा मोबाईल पाहत असते तेव्हा काव्या तिथे येते आणि तिला पाहते. तर प्रेक्षकांनो आजसाठी एवढंच होतं, आता बाकी सगळं उद्या पाहूया. आणि हो, हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय मंडळी.